जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता.
तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आता आम्ही बघा या सगळेजण चहा घ्यायला, कारण आता सकाळी सकाळी आम्ही बाकी जनावरांचं त्याचं काम सकाळचं आवरून झालं आणि आता चहा पाण्याची वेळ झालेली आहे. तर आम्ही बसलेलो होतो तिथं बाहेर आणि म्हणलं आता चुलीवर चहा बनवू. तर मध्ये लाईट बी नव्हती, तर म्हणलं मग कविताला म्हणलं चाल बाई आपण आता चहा पाण्याचं उरकून घेऊ, म्हणजे मग स्वयंपाकाला लागायला बरं राहतं.
तर एकदा जरा सकाळी सकाळी जरा सगळ्यांनी आंघोळी केल्याच नंतर चहाचं जरा उरकला ना तर मग स्वयंपाकाला पण भारी राहतं आणि नंतर मग जेवायचं पण टाईप होतो. त्याच्यामुळे मग एकदा सकाळी सकाळी चहाच उरकू.
तर मम्मी चाला बरं चहा घ्यायला. मम्मी त्यांचं आवरलं का?
आवरला.
शंभू?
शंभू तुझा.
शंभू पण उठला होता आणि ते जास्त सकाळी सकाळी चहा दूध प्यायला लागतो, त्याच्या पोरांचं कसं राहतं.
तर पहा तुम्हाला वाटतं यांची तर गाय बी आहे आणि तरी पण कोरा चहा केला. म्हणजे सकाळी सकाळी मम्मी पप्पा एक टाइम कोरा चहा पिते आणि संध्याकाळी दुधाचा पिते. तर म्हणजे आमची लहान पोरं असल्यामुळं दूध पण आहे आणि गाया पण आहे, तर पण मग एक टाइम कोरा चहा प्यावा लागतो. त्याच्यामुळे आम्ही सकाळी सगळ्यांना कोरा चहा करतो आणि पोरांना दूध असतंच. तर एका दादाने आम्हाला कमेंट पण केली का ताई तुम्ही लहान बाळ आहे तुमची तर गाय घ्या. तर आमची तर गाय पण आहे दादा. तुमचा चहा प्यायचा?
तर मम्मी नेऊन दे.
शंभू द्या दूध चहा.
हा दे.
सरक सरक हात का.
सरक बरं शंभू, 2 मिनिटं.
तर पहा आता सकाळचं चहा पाण्याचं पण आवरलेलं आहे आणि लगेच म्हणजे आम्हाला स्वयंपाकालाच लागायचं होतं आणि लई दिवसानंतर असं म्हणजे काहीतरी नवीन असं खावं वाटलं आणि मग
बाई आता आहे ना काय करू, कढीच बनवू बाई आज आहे ना. एक तर आता श्रावण महिना बी संपला आणि श्रावण महिन्यात कसं होतं मागच्या महिन्यात का मम्मीला मला कविताला मला तिघीला उपवास राहायचे, त्याच्यामुळं मग एवढं काही असं स्वयंपाकाचं हे नाही राहत, कारण तिघ जण माणसं राहायचे तर त्यांना थोडीशी कोरडी भाजी किंवा भाजी चपाती केली तरी जमून जायचं. पण मग आता म्हणलं थोडंसं वेगळं काहीतरी असं चटपटीत खाऊ वाटलं, तर म्हणलं आता आज मस्त अशी दह्याची कढी बनवू, आहे की नाही कविता?
हा, आणि दह्याची कढी किती दिवसाची खायचीच होती आपल्याला, पण हे उपवासामुळे काही जमलं नाही आणि संध्याकाळच्या टायमाला म्हणजे असं आंबट खावं वाटत नाही काही. तर आज आपण मस्तपैकी दह्याची कढी, बाजरी भाकरी आणि भात करू.
हा ना, हे काय मस्त असं दही पण झालेलं पाहिजे आपलं.
आणि घरचं दही दुकानच्या दह्यापेक्षा भारी राहतं.
आता मी पाणी बी ठेवलं आणि ते पाणी तशी मग गरम होईल म्हणलं, मसाला ते काढूस तवर आणि मग पाणी गरम झालं का मग ते दह्यामध्ये टाकायला कढीत टाकायला बरं राहील. जर शंभू पळ तिकडे खेळायला जा.
जा शंभू होय.
आपल्याला ते दही आहे ना जे ते थोडे म्हणजे कसं घरचं दही राहतं तर मग ते थोडे त्याच्यात असे गोळे बनलेले राहते, तर आपल्याला आहे ना ते यांनी व्यवस्थित असं घुसळून घ्यायचंय, म्हणजे मग ते एक जीव होतं दही.
आणि तसं पण दुकानच्या दह्यापेक्षा घरचंच दही चांगलं लागतंय का?
ते दही म्हणजे दुकानचं दही आपण खातो पण एवढं खास असं लागत नाही, तसं घरच्या दह्याची चव अलगच राहते आणि दुकानच्या दह्याची कढी म्हणजे अशी एवढी खास काही लागत नाही, एवढं आंबट नाही राहते.
म्हणजे आंबट होत नाही सहज.
हा, जास्त आंबट नाही राहते.
आणि हे बघा आता किती भारी असं पूर्ण एक जीव झाल्यासारखं झालं दही. आणि घरच्या म्हणजे गाईच्या दुधाचं दही असं एकदम थोडंसं कलर असं थोडासा पिवळा पिवळा राहतो, कारण आपण जे दूध तापवलेलं राहतं ना, एकदम लालसर दूध तापवलेलं राहतं आणि त्याची साय काढून टाकलेली राहते, तर त्यासाठी एकदम असं मस्त दही होतं. तर हे बाय दही मी आता साईडला ठेवते आणि जो मसाला काढलेला आहे का तो आता आहे ना एकदा याच्यामध्ये खलबत्त्यात चांगला कुटून घेते.
आणि कढीला लसूण जरा लसूण आणि जिरे जास्त टाकलेत, कढी एकदम भारी होती ना.
हा, भारीच लागती. जिऱ्यानी मारला जिरे, मोहरी, कढीपत्ता लागतो, कोथंबीर. आता काही ताजी कोथंबीर नाहीये, पण मग थोडीशी होती आपण आणून ठेवलेली, तर मग ताईन दिलेली होती मागच्या हप्त्यात, तर मग ती थोडी सुकून ठेवलेली होती, तीच घालते आता कढीला.
हा. आणि कढीला कढीपत्ता आणि कोथिंबीर घातलं तर एकदम भारी लागतं वास ते.
कढीसाठी आपल्याला आहे ना जेवढा मसाला आपण जिरे, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर, हळद सगळं टाकून घेतलं. थोडंसं बेसन पीठ घेतलं आपल्याला कढीसाठी लागत, तर मग त्याच्यात मीठ आणि ते सगळं मिक्स करून आणि तोवर मसाला बी आपला चांगला परतन. जे आपण पीठ कालून घेतलं ना ते टाकून द्यायचं आणि जे नंतर गरम पाणी केलं होतं का ते आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचंय आणि चांगली उकळी घ्यायची या पाण्याला. आपल्याला जेवढी कढी बनवायची ना तर त्यासाठी आपल्याला तेवढा अंदाज घेऊन आपल्याला बनवायचा आहे. तर बघा आपण ह्या म्हणजे एवढा अंदाजाने एक आपल्याला अंदाज बघून आपल्याला कढी बनवून घ्यायची. आणि कढीच्या म्हणजे जे आपण बेसन पीठ ते टाकले त्याला चांगली उकळी घेतल्याच्या नंतर आपल्याला दही टाकायचंय, कारण दही टाकल्याच्या नंतर जास्त काही उकळी नाही घ्यायची. तर मी अगोदर ना एवढंच पाणी म्हणजे पूर्ण असं जेवढं आपल्याला बेसन पिठाचं पाणी ते सगळं आणि मसाला जेवढा टाकलेला आहे का त्याची पूर्ण अशी उकळी घेणार आहे एकदा.
उकळी आली कढीला?
नाही ना, अजून बाकी थोडं 2-1 मिनिटं बाकी अजून, मग येईल उकळी लगेच, मग टाकून देऊ आपण त्याच्यानंतर दही.
भोसलन चालू आहे शेंगा पांगायचं.
हा, ते काय मग आता सकाळी सकाळी दर्शिक सावली राहते, तर मग इकडं भरपूर असं म्हणजे इकडं ऊन नाही पडत एवढं, तर मग पूर्ण असं पांगून दिलं जातं अंगणामध्ये. आणि पहा आबाचा आणि सोमपापडीची बाप्पा चालू आहे आज सकाळपासूनच, कारण नंतर मग दुसरी कामं राहते, तर मग सकाळी सकाळी बरं राहतं. मग हे असं करून घेतलेलं, बाकी सकाळ सकाळची कामं.
आणि शेंगा एकदम पातळ पांगायला राहते ना, म्हणजे 2-3 दिवसात वाळान त्या.
हा, नंतर मग पावसाचं काही सांगता येत नाही. आता थोडं उघड द्यायले तर मग बरं आहे, पटकन वाळून आणि मध्ये जातील त्या शेंगा.
आणि आभाळ यायला असलं मग कसं राहतं? शेंगा जरा वल्ल्या राहिल्या तर बुरशी ते येतं शेंगाला.
हा ना, मग दोघं चालू होता आज सकाळपासून इकडचे तिकडं, म्हणजे पूर्ण अंगणात टाकून दिलेल्या आहे शेंगा आता.
सोनपापडी शंभू पकाश खेळू राहिले.
ते पोरं लई येड्यावानी करते का, सगळ्या शेंगा पांगून देऊ राहिले. त्यांना तर मजाच आहे फक्त अंगणात काही असं असलं का मग धिंगाणा घालायला. आपल्या आता कढीला चांगली उकळी आली आणि त्यानंतर आपल्याला हे जे दही होतं आपल्याला ते टाकून द्यायचंय, कारण ते दही पूर्ण टाकून देते आता आहे ना, म्हणजे आंबट बी झाली पाहिजे.
आंबट झाली पाहिजे ना.
हा ना, मग जास्त दही असलं तर एकदम भारी लागत कढी.
आणि आंबट कढीच भारी लागते खायला.
तर आता नॉर्मल थोडीशी उकळी घ्यायची आहे, म्हणजे जास्त काही नाही उकळी येऊन द्यायची, मग लगेच आपली कढी रेडी होऊन जाईल. आता आपली कढी केली आणि म्हणलं आता बाजरीच्या भाकरी करून घ्यावा, तर चूल पेटेल होती आणि चुलीवरच बाजरीच्या भाकरी तशा चांगल्या लागात्या थोड्या, गॅसवर नाही खाऊशी वाटत, ते चांगल्या नाही लागत, मग चुलीवरच केलं जाते. आम्ही तर रोजच म्हणजे चुलच जेव्हा बाजरी भाकरी करायच्या असल्या का मग चुलीवरच करीत राहतो. आता इकडं आबान तिन्ही बी शेंगा पांगून द्यायले सगळ्या, म्हणजे मग दिवसभर कसं वाळतीन बी ऊन बी पडेल आणि 2 दिवस मग पावसानं उघड देईल, त्याच्यामुळं शेंगा वाळून जातील आपल्या चांगल्या. आणि पहा तुम्ही आरावर किती भारी अशी मस्त भाकर भाजती, एकदम असा पापुडा येतो त्याला, भारी अशी लागती.
तर पहा आता सकाळचे 10 पण वाजलेले आणि जेवणाचा टाइम पण झालेला आहे. तर कढी, बाजरी भाकर आणि भात केलेला आहे. चला सगळेजण जेवायला. पप्पा, मम्मी, चला ना.
शंभून ते सगळेजण जेवायला बसलेले. इकडं कविता, आबा, सोनपापडीचे पप्पा आणि पप्पा बसलेले इकडं. शंभू आणि मम्मी पण बसलेले आहे, कारण मम्मीला आज मंगळवार आहे, त्याच्यामुळे मम्मीचं आता फराळ चालू आहे. शंभू, तू पण उपवास धरला काय? हा, अरे लय भुका लागल्या काय? कोणी काही म्हणा ना, जेवण करा, काही काहीच नाही.
आज कढी केलेली आहे सगळे, त्याच्यामुळे जेवायला बसले, कोणीच बोला नाही.
भूक लागली काय जास्त?
आणि मग आता 10 वाजले ना.
काय सोनपापडी कुठे गेली का?
सोनपापडी पुढच्या घरात जेवण करू राहिली.
चांगली झाली कढी?
कढी भारी झाली.
चांगली झाली का? कढी भात आणि बाजरी भाकर असल्यावर काय मग, आहे का नाही? रोज व्हायला पाहिजे. दररोज कढी खाशाल का तुम्ही? तुम्हाला तर रोज नवीन नवीन लागत आणि एक दिवस जरी वाढव झालं तर तरी नाही जमत आणि रोज कसं काय खाशाल डबल?
बाजरीची भाकर आणि कढी लय भारी झाली.
हा ना. मग या सगळेजण जेवायला. आता काय बा, कविताला लय भूक लागली, त्याच्यामुळे ती काही म्हणणार नाही आता, आहे की नाही कविता? तर हा, आता सगळेजण जेवू राहिले. तुम्ही पण सगळेजण जेवण करा. ही आली बाई पाहिजे जेवायला आता फोन घेऊन. तर आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.